लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि madha मतदारसंघातील उमेदवाराच्या चर्चेला उधाण आलंय. भाजपकडून सुभाष देशमुख यांचं नाव चर्चेत असताना राष्ट्रवादीकडून sharad pawar की विजयसिंह मोहिते पाटील किंवा अन्य उमेदवाराला उमेदवारी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असताना आता madha मतदारसंघातून praful kadam हे किसान आर्मीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. वॉटर आर्मीच्या माध्यमातून फोन आंदोलनाद्वारे sangola तालुक्यातील पाणी प्रश्न प्रकर्षाने मांडणारे praful kadam आपल्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या जोरावर madha लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याने निवडणूक चांगलीच रंगणार हे मात्र नक्की आहे. स्थानिक कार्यकर्त्यांना डावलून बारामती आणि सोलापूरहून उमेदवार लादले जात असल्याने आणि गेली कित्येक वर्षे या दिग्गज नेत्यांनी पाणी प्रश्न फक्त भिजत ठेवल्याने स्थानिक उमेदवार म्हणून praful kadam यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरावे अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याने आपण madha loksabha निवडणूक लढवत असल्याचं praful kadam यांनी यावेळी सांगितलंय.
नाही, या ठिकाणी उमेदवार जाहीर करण्याच्या मागं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं, चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आणि महत्त्वाचं म्हणजे जनतेतून खूप चांगला प्रतिसाद याला मिळायला लागलेला आहे. पुढारी सगळे आश्वासन देतात, 10 वर्ष आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी 10 वर्षात काहीच दिलेलं नाही, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. ह्या परिसरातल्या पाण्याचा म्हणजे madha मतदारसंघातल्या पूर्ण पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या लोकांनी मला आग्रह केल्यामुळे ह्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि निवडणुकीच्या निमित्तानं जनतेचा जो पाठिंबा मिळतो याच्यासाठी मी उमेदवारी जाहीर केली आहे.